पोलिसांना भीमनगरला त्याच्यामुळे तुम्ही शांतता ठेवा आणि निवांत. चला चला, सहकार्य करा, सहकार्य करा, गर्दी कमी करा. चला चला चला.
त्याचबरोबर फायर ब्रिगेडचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
चला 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 चला, सगळे लोक रोड खाली करा, रोड खाली करा.
या ठिकाणी आपण बघू शकतो घटनास्थळी फायर ब्रिगेडच्या या ठिकाणी गाड्या उपलब्ध आहेत. अँब्युलन्स आलेली आहे, वर्तकनगर पोलीस स्टेशनची व्हॅन आहे, पोलीस प्रशासन या ठिकाणी अवेलेबल आहे. पोलीस प्रशासन नागरिकांना आवाहन करत आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारची हानी झालेली नाहीये, सुरक्षित आहेत.
गोळ्याच्या घराला लागली.
पण गाडीचं नाव नाव आहे ब्लू कलरची ते कोणाची? कदम साहेबांची. आम्ही तिकीट पण शोधून आलो.
पब्लिक पब्लिक समोरची पब्लिक काय राहणार आता वरती सगळं झालेलं आहे. चला चला, कोणी थांबणार नाही आता. निघा, खाली करा, रोड खाली करा. समोरची पब्लिक, कोणी थांबणार नाही. सगळं मोकळे झालेले, कोणती हानी नाहीये. चला, खाली करा, खाली करा रस्ता.
आपण बघू शकतो या ठिकाणी फायर ब्रिगेड चे जे सहकार्यांना यश आलेलं आहे, यांनी संपूर्ण आग विझवण्यात त्यांना यश आलेले आहे. आग विझवण्यात आलेली आहे. फायर ब्रिगेडच्या गाड्या या ठिकाणी चाललेल्या दिसत आपल्याला पाहायला मिळत आहेत. पोलीस प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी संपूर्ण सुरक्षाची जी भूमिका आहे ती व्यवस्थित निभावलेली आहे.